नाही, थांबायचं काम नाही. या इकडे या. हा, तुमचं मालक नाव काय आहे?
राजा
हे येणारे बोला.
राजाराम रोहिदास कुंभार. राजाराम रोहिदास कुंभार.
राजाराम रोहिदास कुंभार हे कल्याणला राहता, हे सर्व्हिसला आहे, ते आले नाहीये.
कुंभार. हा हा.
सुभाष दादाच्या भरोशावर या भाऊचं नाव, तुमचं नाव सांगा दादा.
अमोल राजेंद्र गुजर.
हा, अमोल राजेंद्र गुजर हे मोहाडीचे, त्यांचा एक बैल घेऊन आपण 15,000 रुपये घेतलेले आहे.
बरं. मोहाडीचे. बरं बरं.
हा, मनापासून तुम्हाला इच्छा आहे, मनापासून मारायची ताप जा दिला.
हो.
आता हा पण दिलेला आहे.
इकडे इकडे इकडे. हा, ये ये.
चला, नाव सांगा तुमचं. रामचंद भाऊ या पुढे या, रामचंद भाऊ पुढे या.
चला या हो. हो ना, या या. हा, इकडं.
नाव सांगा,
हा.
नाव सांगा.
नाव सांगा.
कोण आहे लेना?
प्रमोद नाना
प्रमोद नाना पाटील हे जवळ आपले, हे बोंडांचे राहणारे.
पाटील. हा हा.
हा, बोंडा नाही राहता, बोंडांच्या गावाचे बरं का.
हा
बरं, यांना 11,000 रुपये घेतलेले एक बैल घेऊन.
हा, बदला आहे.
हा हा, 11,000 दिलेले, 8,000 वर थाप झालेली आहे. पण जवळकडून आपल्याला 3,000 एक मुलगी दिलेली म्हणून 3100 रुपये जास्त घ्यायचे.
बरं बरं बरं.
बर, यांचंही नाव घ्या. हा, सांगा. हा, बर, दिलेला मनापासून मान्य आहे तुम्हाला. बर, चला बारा बाजूला या तिकडे दोघं बी. हा, द्या द्या, तुम्ही हात द्या हो, तुमले पटलं तर सांगा, नाही तर नाही सांगा. दुसरा काही नाही.
मारा मारा तुम्ही बिंदास मारा.
मारू का? बरं, मी महाराज 85 लेता. मग तुम्ही तर म्हणा मारा म्हणे साहेब.
नाही नाही
नाही, 80 नाही नाही नाही, अरे घाबरू नका, 80 बी देत नाही दादा, घाबरू नका.
नाही.
फिरी या. हा, येऊ द्या, फिरी येऊ द्या दादा.
हा हा.
78,000ला मागताय, मागू द्या. शेवट फायनल 85,000 रुपये घ्यायचे आपल्याला, त्याच्यामध्ये एक रुपया कमी नाही, जास्त नाही.
78,000ला मागणार. आपण फायनल 85,000 घ्यायचे. एक रुपया कमी नाही, जास्त नाही.
हा, जाऊ दे, द्यायचे म्हणून. हा, त्याला काही तरी सांगत बसायचं. या दादा कुठे गेले? नाही दादा, हो दे बट्टल घे.
हा हा.
काय भाई केवढ्याला मागा शेठ इकडे.
हा शेठ इकडे या.
नाही रे नाही रे नाही रे नाही रे, येडा आहे का तू? जरा हे तुमने नोट लिहा.
हाय हाय हाय.
काही बी का ते बैल. दादा 2 मिनिटं आपले परवडल्यावर आहे ना, परवडल्यावर आम्ही तुमले जाऊ देतो नाही, त्या लक्षात ठेवा. फक्त व्यवहार केवढा नाही होईल ना, काय होईल ना, तुम्ही हा विचार करा. गोरा दोन्ही बी सुपर आहेत, दोन्ही सुपर वासरं काढा ना तुम्ही.
अहो भाडा लागेल आपल्याला 5 लाख रुपया.
द्या नोट द्या, द्या नोट ती, द्या नोट.
भाडा
बर दादा 79 ला मागताय, मी 85 सांगितले.
हा हा 79ला 85 सांगितले.
आता त्यांची इच्छा आहे घ्यायची, पण आपल्याला पण मनापासून त्यांना द्यायचे, आपल्या नावावर आलेले.
बरोबर बरोबर.
बरं दादा तुम्हाला बी 79 कोटा, मला बी 85 कोटा.
हो हो.
दादा लेतच केवढा आले मनापासून तुमले? फक्त मनपासून राहणार तर मोठा भाऊ, असं मोकळं उभं राहा, मोकळं बोला. हा नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
मोकळं बोललेलं प्रकाश पंडित पाटील.
सांगा ना.
प्रकाश पंडित पाटील
प्रकाश पंडित पाटील, गावाचं नाव पंचक,
पंचाक.
पंचायत.
तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. हे 79,000 मागताय, मी 85 बोललेले, व्यवहार
बरोबर.
झाला यावर आता, झाला यावर, यावर झाला.
होणार आहे. हा बरं एक शब्द बोला फक्त, नाराज होऊ जाऊ नका, फक्त एक शब्द बोला.
बोला
तुम्ही धरू नका नाराज, आम्ही बी नाराज.
बोला.
असं आहे का?
हो, एक शब्द बोला.
तुमची इच्छा नाही आहे का मग तशी?
नाही ठोका, जाऊ द्या बस.
बर ठीक आहे, चला मनापासून दिले 81,000 रुपयाची थाप मारतोय मी, मनापासून मान्य झाला तुम्हाला 81,000चे, फक्त तुम्हाला हा दिला 81,000चे.
नाही.
81,000 जाऊ द्या, यायचे ना मनापासून.
फुकट आहे आज फक्त बाजार.
या इकडे, पुढे
फुकट आहे फुकट.
जरा कोणी जरा तुमच्या हातात
या, पुढे
अरे या इकडे या.
घ्या ना.
या, पुढे पुढे या, उभं राहा.
जरा पहिले
नाव सांगा पूर्ण दादा, तिकडून जा.
सांगा नाव सांगा जरा इकडे.
नांद करायचा घरी जाऊन फक्त.
हा हे फक्त दिले, यार झालेला आहे.
शेड झाला का व्यवहार? कसा गेला व्यवहार?
81,000 रुपयाला दिलेले, आपल्या नावावर आलेले होते म्हणून त्यांना ही 4,000 रुपये कमी दिलेले आपण.
81,000ला. बरोबर बरोबर. नाव काय दादा आपलं?
हा नाव सांगा.
राज रामचंद्र पाटील.
हा
कुठले आहे राहणार?
पंचक.
पंचक,
पंचक, तालुका
पंचायत.
लोणी पंचक.
हा.
बरोबर, लोणी आपल्या मामाच्या गावाचे ते.
लोणी पंचक का? हा, गावाचं नाव बी तोंडावर येत नाही माझ्या, फक्त आपल्या नावावर आलेले होते
शेठच्या नावावर आले होते ते युट्यूब म्हणून
बरोबर
बरोबर
म्हणून त्यांना आपण 4,000 कमी
नावावर आले होते म्हणून दिले मी वासरू.
बरोबर बरोबर
दिलेले, 81ची थाप मारलेली आहे.
बरोबर बरोबर.
बरोबर.
जा दिले मनापासून, द्या पैसे. चला टाका गाडी.
आपल्या मामाच्या गावात. हो हो
आणि ते आपल्यासाठी थांबलेले होते, त्यांचा एक बैल आणलेला होता आपण.
बरोबर. हो हो.
हा हा.
हा, आणि 15,000 रुपयावरून आपण सांगितलेले होते आणि आता सुद्धा त्यांच्याकडून 15,000 रुपये घ्यायचे, आपल्याला काही जास्त बदला करायचा नाही.
बदला म्हणतात. बरोबर. नाही नाही.
हा
हे बस काय झालं आपले
हा नाना बाप्पा आता या पुढे.
शेठ वासराचं काय आहे?
वासराचा आता कॅन्सल झालेला आहे दादा.
कस काय?
त्यांनी नाही सांगितलं तेव्हा त्यांचा शब्द ना होता, झाला नाही, व्यवहार नाही झाला.
मग व्यवहार झाला का तिकडे काही?
कशाला खोटं बोलायचं. तर त्यांना 31,000ला सकाळी वासरू मागत होते, तरी आपण त्यांना 29,000 रुपयाला देत होतो, पण ते नाही म्हणले, थोड्यासाठी ते गेले. मग पोरांनी नाही सांगितलं, देऊन टाका बा, करा मालिक आणि जाऊ द्या, यावर करा.
बरं जाऊ दे, झालं ते झालं.
हा
मान आहे का? 500ची गाडी आहे तुमची.
500ची आडी नाहीये
कितीची गाडी? पुढे या हो. इकडे या. तुम्ही काय सांगितले? तुम्ही काय बोलले? तुम्ही 28 सांगितले. तुम्ही काय बोलले?
दादा, तुम्ही चालले गेले बंधू.
बर जा.
31 मी हातात खोटं बोलणार नाही पहिलवान.
मी काय म्हणतो शेठ,
31,000 रुपयाला सकाळी वासरू मागायचे 8 वाजता, खरंच सांगतो. कोणता उलटा यावर करायचा आहे, टोकन करून आटका देऊन टाक त्यांना.
जाऊ द्या, ते मागू राहिले, ते मागणारे भरपूर आहे, ते माणसं वेगळे.
हा बरोबर बरोबर बरोबर, बर ठीक आहे.
व्यवहार करायचा आहे आपल्याला. मधला आकडा 28,300 रुपयाला हा व्यवहार करायचा.
300 ठीक आहे.
हो, 300 रुपयाचा फक्त मी दिला.
अरे नाही रे बेटा, नाही रे. 29ला पण, 29ला पण नाही दादा आता परत 29ला पण नाहीये.
500ची गाडी होती शेठ म्हणे तुमची. बरं जाऊ दे, द्या नोट.
नाही नको बेटा साहेब, नाही देऊन दे.
28.5. नहीं नहीं, ये मैंने दे दिया, 500 रुपये मैं डाल दूंगा, मैं डाल दूंगा.
अरे बेटा नाही म्हणताय ना ते.
नोट पकड़ो तुम, नोट हाथ में लो.
बर नाना, अरे साहेबा नुकसान हो जाएगा खरे सही में 31,000 का दिएगा अपन ने सो. ऐसी बात है.
व्यवहार आप करना तो पड़ेगा, दो 500 रुपये
टोकन को रात का बोल भाई, काय को रिकामा कर रहा, ध्यान देना, दे काय पाच दे नोट.
दे नोट.
हा बरं, हा बाप्पू आणि नाना हे दोघं आलेले आहे आपल्या नावावर, आणि त्यांचा आपण कमीत कमी आता आमचे 2 वर्षापासून संबंध आहे आणि चांगल्या घराण्यातले लोक आहे.
हा हा. बरोबर. बरोबर.
ज्यांच्या बरोबर जावेद पटेल पण आलेले आहे. जावेद पटेल कुठे आहे? जावेद पटेल.
तुम्ही मला तोंडावर
बर, आता त्यांना आपण 15,000 रुपये तिथूनच त्यांचा गोरा आणला होता म्हणून 15,000 सांगितले होते, आणि आता बी त्याच शब्दाला मान देऊन आपण 15,000 वर दिलेला आहे.
बरोबर. दिलेलं आहे.
बापू नाना मान्य आहे ना, तुमचा गोरा देऊन 15,000 रुपये.
नाव काय त्यांचं आलं नाव?
नाव सांगा, बापूचं नाव घ्या. बापू इकडे पुढं.
बापू नाव सांगा.
प्रकाश तानू पाटील, हे मेलानेचे,
पाटील.
बरोबर.
नरडाणं मेलाने,
हो हो.
हा हा.
हा हा शिंदखेडा तालुका आहे,
शिंदखेडा तालुका.
हा हा.
जिल्हा धुळे.
बरोबर.
त्यांचा एक बैल 15,000 रुपये घेतलेले आहे आपण.
बरं.
हा मनापासून दिलेला आहे.
चला चला, व्यवहारवाले कोण आहे? शेतकरी इकडे या पुढं. चला चला, घेणार या पुढे, इकडे या पुढे.
चला गोरे कोणी घेतले? मार रे, मार रे.
हा.
दादा, घेणार कोण कोण आहे? हा, बैलाजवळ उभा राहा दादा 100 द्या पहिले.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण बैलांचा व्यवहार झालेला आहे.
पूर्ण वासरा शेतकऱ्यांनी घेतलेले, पूर्ण रोखोक व्यवहार आहे, पूर्ण पेमेंट रोकडा आलेले.
संपूर्ण रोखचोक व्यवहार झालेला आहे. बरोबर. एका
नाव सांगा.
धनराज रामचंद्र पाटील,
यांनी सफेद जोडी घेतलेली, हे दोघं घेतलेले यांनी.
सफेद जोडी घेतलेली. बरोबर.
आणि निळे कोणी घेतले?
निळेवाले कुठे आहे?
मित्रांनो, आज ना छोटू शेटने सेल लावलाय पूर्ण
चहा प्यायला गेले होते.
चला, बाहेर गेले ते.
हा, फक्त दिले मनापासून आज सगळे दिले, सगळे वासर दिलेले यांनी.
पण संपूर्ण व्यवहार हा रोखचोक झालेला आहे.
जावेद पटेल आलेले आहे त्यांच्या समोर.
बरोबर.
तुमचं नाव सांगा जावेद दादा.
जावेद पटेल, राहणार कुठले?
जातोडा.
जातोडा.
हे कोणतं गरता आपला जातोडाचे, पण करता आपलं काय नाव, शिंदखेडा, शिंदखेडा
शिंदखेडा.
शिंदखेडा तालुका,
तालुक्याने आलेले.
बरोबर
नरडाणे जवळचे.
नानांना एक जोडी दिलेली आपण.
बरोबर.
बाकी यांनी घेतलेले संतोष बोने.
हा, संतोष लक्ष्मण मोरे, वडोद, वडोद तालुक कन्नड, वडोदी टलाचे तालुक कन्नड.
संतोष भाऊ, तुमचं नाव सांगा. संतोष लक्ष्मण मोरे, 65,000ला जोडी दिलेली यांना फक्त. कोणतं नाव सांगा परत सुद्धा. हा, कन्नड. हे सगळे वासर दिलेले मनापासून.
ले अंकुश भाई मारू
बर दादा, थाप मारायची आहे.
मारा
मारा मारा.
आपले 20,000 बाकी आहे. हा.
नाही दिलेलं आहे आपण. हो, सगळे हिशोबान दिलेले वासर फक्त दिले. आज मनापासून इच्छा होती आणि सगळे आपले शेतकरी बांधव हे नावावर आलेले होते म्हणून आपण त्यांना मनापासून दिलेलं आहे आणि त्यांच्या मनापासून धन्यवाद करतो, अभिनंदन करतो आपण सगळे शेतकऱ्यांचं. हो, चला बाबा बाजूला. हो, व्हिडिओ काढून घ्या. या इकडं आकाश दादा, व्हिडिओ काढा, उभं राहा. चला ना, उभं राहा इकडं.
उभे राहा, फोटो काढून घेऊ.
या ना इकडे, या ना पुढे, या ना. तुम्ही कुठे करतात? या व्हिडिओ घ्या, उभं राहा, मध्ये उभं राहा. या व्हिडिओ घ्या सगळा.
संपूर्ण लॉटचा व्हिडिओ झालेला, सौदा झालेला आहे.
हा जावेद दादा, हे 4 दात 6 दात करदात सगळे दिलेले. आपल्या घरचा माल राहत नाही म्हणून आपण बोली करून देत नाही. हा सगळा माल रोखीने दिलेला आहे, आपणही रोख खरेदी करून आणतोय. हा चला बांधा, या तिकडे घ्या.